पंढरपुरातील चंद्रभागा नदी दुथडी भरून वाहत आहे. नदीच्या तीरावरील अनेक मंदिरांना पाण्याचा वेढा पडला आहे. उजनी आणि वीर धरणातून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सुरू असल्यानं ही परिस्थिती निर्माण झाली आहे. चंद्रभागा नदी पात्रातील भक्त पुंडलिक मंदिर तसंच इतर साधू संतांच्या समाधींना पाण्यानं वेढा दिला असून भाविकांना मंदिर परिसरात जाण्यास मनाई करण्यात आली आहे. जुना दगडी पूल पाण्याखाली गेला असून वाहतूक पूर्णतः बंद करण्यात आली आहे. राज्यात सुरू असलेल्या जोरदार पावसामुळे उजनी व वीर धरणाच्या पाणलोट क्षेत्रात मोठ्या प्रमाणावर पाण्याची आवक झाली आहे. परिणामी उजनी धरणातून एक लाख दहा हजार क्युसेक आणि वीर धरणातून चोपन्न हजार क्युसेक इतका विसर्ग सुरू आहे. यामुळे चंद्रभागा नदीत मोठ्या प्रमाणात पाणी वाहू लागलं आहे. प्रशासनानं नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा दिला असून भाविकांना चंद्रभागा स्नानावर बंदी घालण्यात आली आहे. दरम्यान आज रात्रीपर्यंत पाण्याची पातळी आणखी वाढण्याची शक्यता असल्यानं आपत्कालीन यंत्रणांना सज्ज ठेवण्यात आलं आहे.